गुरुपौर्णिमेपासून सुरू असलेल्या एका विशेष धार्मिक कार्यक्रमाची सांगता नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहात झाली. नांदेडच्या मुदखेड तालुक्यातील बारडवाडी येथील महादेव मंदिरात महिनाभर चाललेल्या या अनुष्ठान कार्यक्रमाची सांगता एका भव्य पालखी मिरवणुकीने करण्यात आली. या मिरवणुकीत परिसरातील शेकडो भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातल्या बारडवाडी येथील महादेव मंदिरात गुरुपौर्णिमेपासून एक महिन्याचा अनुष्ठान कार्यक्रम सुरू होतो. काशीपीठाचे पीठाधीश्वर श्री शिवानागेंद्र सरस्वती महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. महिनाभर दररोज पूजापाठ, प्रवचन, महाआरती, महाप्रसाद, भजन आणि कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या सांगतेनिमित्त बारडवाडी ते आंबेगाव अशी भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. ढोलताशाच्या निनादात निघालेल्या या पालखी मिरवणुकीत परिसरातील महिला, पुरुष आणि लहान मुलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. या भक्तिमय वातावरणात भाविकांनी मिरवणुकीचा आनंद घेतला.
गेल्या एक महिन्यापासून गुरुपौर्णिमेपासून हा कार्यक्रम श्री गौडपादाचार्य शिवनागेंद्र सरस्वती महास्वामीजी जगद्गुरू यांचं श्रावण मास निमित्तानं एक महिना अनुष्ठान आणि त्रिकाळ पूजन होतं. गेल्या गुरु पौर्णिमेपासून जणू की इथंच भक्तीचा सागरच जमलेला आहे, भक्तीचा मेळावा चाललेला आहे, भक्तांचा मेळावा जमलेला आहे. तसंच दररोज सकाळी सहा वाजता गुरुपूजन, दुपारी बारा वाजता, त्याच्यानंतर गुरु महाराजांचं प्रवचन, त्याच्यानंतर सायंकाळी सहा वाजता गुरुपूजन होऊन भजन कीर्तन असा आनंदाचा सोहळा खूप मोठ्या भक्तिभावाने. तर गेल्या एक महिन्यापासून हा कार्यक्रम जगद्गुरु गौडपादाचार्य शिवनागेंद्र महासरस्वती स्वामीजी यांच्या अनुष्ठाना निमित्तानं इथं बारडवाडी ग्रामामध्ये त्या पंचक्रोशीतील सगळी पब्लिक दररोज अनुष्ठानाला उपस्थित राहायचे आहे आणि इथं त्या महादेव मंदिरावर हे अनुष्ठान ठेवलेलं आहे. सुरुवातीला गुरुपौर्णिमेला अनुष्ठान ठेवलं, त्या दिवशी बारडवून रथयात्रा काढली आणि रथयात्रा काढून इथं गुरु महाराजांना गुरु महाराजांचं पदार्पण झाले. त्या दिवशीपासून आजपर्यंत या पंचक्रोशीतील सर्व व्यक्तींनी एक क्षण सुद्धा या मंदिराला सोडून गमावलेला नाहीये. तसंच दररोज गुरु महाराजांचं त्रिकाल पूजन, त्यानं ही या पंचक्रोशीतील वातावरण असं काही जणू की देवच उतरलेत असं झालेलं आहे. दररोज त्रिकाल स्नान गुरु महाराजांचं, त्रिकाल पूजन आणि या त्रिकाल पूजनासाठी पंचक्रोशीतील सर्व भावी भक्त माता भगिनी या कार्यक्रमासाठी आपल्या शेतातले हातातले काम सगळे सोडून या जागेवर उपस्थित एक महिना राहिल्यात. जणू की आज सगळा कार्यक्रम संपन्न होताना सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागलेत आणि गुरु महाराजांचे आज असे खूप मोठ्या स्वरूपात पालखी स्वरूपात रथयात्रा निघालेली आहे, पालखी निघालेली आहे. हजारोच्या संख्येने इथं सगळे भक्त भाविक उपस्थित होते. ढोल ताशाच्या गजरामध्ये सर्व पंचक्रोशीला काय तर गुरु महाराजांनी भेट देऊन या अनुष्ठानाची समाप्ती केलेली आहे.
या भव्य पालखी मिरवणुकीने संपूर्ण परिसरात एक उत्साहाचे आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या अनुष्ठान कार्यक्रमामुळे स्थानिक लोकांना धार्मिक आणि आध्यात्मिक अनुभूती मिळाली.